आकाशवाणी, प्राची गावस्कर आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या देह वेचावा कारणी या आत्मचरित्राचं पंतप्रधानांच्या हस्ते प्रकाशन. विखे पाटील यांनी शेतीकडे फायदेशीर उद्योग म्हणून बघण्याचा दृष्टिकोन दिला, पंतप्रधानांचं प्रतिपादन. देशात कोविड रुग्णांच्या संख्येत गेल्या 5 आठवड्यांपासून सातत्यानं घट, रुग्ण बरे होण्याचा दर वाढून 86.78%. आणि बिहार विधानसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकीची अधिसूचना जारी. आता सविस्तर बातम्या. दीर्घकाळ खासदार राहिलेले डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या देह वेचावा कारणी या आत्मचरित्राचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून प्रकाशन करण्यात आलं. यावेळी प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचं लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था असं नामांतरही पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. यानिमित्त प्रवरानगर इथं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे दूरदृश्य माध्यमातून उपस्थित होते, तर माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील प्रत्यक्ष कार्यक्रमस्थळी उपस्थित होते. आपल्या भाषणाची सुरुवात मराठीतून करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राच्या भूमीला अभिवादन केलं. गरीब, दुर्बल यांचं दुःख दूर करणं हा विखे पाटील यांच्या जीवनाचा मूलमंत्र होता. राजकारणाचा वापर त्यांनी समाजाच्या भल्यासाठी केला, हेच त्यांचं वेगळेपण होतं, अशा शब्दात मोदी यांनी विखे पाटील यांच्या कार्याचा गौरव केला. आपल्या भाषणात मोदी यांनी विखे पाटील यांची काही वाक्य मराठीतून उद्धृत केली. सहकार चळवळ ही खऱ्या अर्थानं निष्पक्ष आहे असा विखे पाटील यांचा विश्वास होता. त्यांनी सहकाराची चळवळ समाजाच्या प्रगतीसाठी प्रभावीपणे राबवली. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये असताना अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी सहकाराचा प्रभावी वापर केला. ग्रामीण भागातील शिक्षणाचा गांभीर्यानं विचार करत विखे पाटील यांनी शिक्षण संस्थेची स्थापना करून गावागावात चैतन्य निर्माण केलं, असं मोदी म्हणाले. पिण्याचं पाणी आणि शेतीसाठीच्या पाण्याची कमतरता दूर करण्यावरही विखे पाटील यांनी लक्ष दिलं. त्या धर्तीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात महाराष्ट्रात विविध जलसिंचन योजना राबवण्यात आल्या. 19 लाख कुटुंबांना पिण्याचं शुद्ध पाणी पुरवण्यात आल्याचं मोदी यांनी सांगितलं. शेतीला फायदेशीर उद्योग बनवण्यावर विखे पाटील यांचा भर होता. त्याद्वारे स्थानिक उत्पादनाला प्रोत्साहन देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता आमचं सरकार देशात प्रथमच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. शेतमालाला योग्य किंमत देण्यासह विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत.
पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर भर दिला जात आहे. शेतीत नवीन आणि जुन्या पद्धतींचा मेळ घातला पाहिजे. ऊसाची शेती हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. पूर्वी फक्त साखर उत्पादन केलं जात असे, आता इथेनॉल निर्मितीला प्रोत्साहन दिलं जात आहे. त्यामुळं तेल आयातीवरील खर्च कमी होईल आणि शेतकऱ्यांनाही चांगलं उत्पन्न मिळेल, असं पंतप्रधानांनी नमूद केलं. विखे पाटील यांच्या 4 पिढ्या समाजकारणात आहेत, खूप चांगलं ते काम करत आहेत, अशी उदाहरणं खूप कमी आहेत, असंही मोदी यावेळी म्हणाले. कोरोनाचा धोका अद्याप कायम आहे. महाराष्ट्रात याचं प्रमाणही अधिक आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील लोकांनी काळजी घ्यावी. मास्क वापरणं, वारंवार हात धुणं, सुरक्षित अंतर ठेवणं याबाबत दक्ष राहावं. जोपर्यंत लस येत नाही तोपर्यंत आपल्याला काळजी घ्यायची आहे, असं आवाहनही पंतप्रधानांनी यावेळी केलं. देशात दररोज आढळणाऱ्या नव्या कोरोना रुग्णांच्या संख्येत गेल्या 5 आठवड्यांपासून सातत्यानं घट होत आहे. महिन्याभरापूर्वी दररोज 90,000 नवे रुग्ण आढळत होते. ती संख्या आता कमी होत असून गेल्या 24 तासात देशात 55,000 नवे कोरोनाबाधित आढळले आहेत. देशात सध्या सुमारे 8,38,000 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. गेल्या 24 तासात देशात 78,000 रुग्ण बरे होऊन घरी गेले. त्यामुळे बरे होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण उपचार घेणाऱ्या रुग्णांपेक्षा 7.5% अधिक आहे. रुग्ण बरे होण्याचा दर आता 86.78% झाला आहे. आतापर्यंत देशातील 62,30,000 रुग्ण बरे झाले आहेत. गेल्या 24 तासात देशात 706 रुग्णांचा कोविड-19मुळे मृत्यू झाला. त्यामुळे देशातील मृत्यूदर आता 1.53 टक्क्यांवर आला आहे. आरोग्य मंत्रालयाच्या वतीनं सुरू करण्यात आलेला ई संजीवनी दूरवैद्यकीय सेवा उपक्रम रुग्ण आणि डॉक्टरांमध्ये अधिकाधिक लोकप्रिय होत असून अल्पावधीतच सुमारे 5 लाख जणांनी याचा लाभ घेतला आहे. दूरध्वनीद्वारे रुग्णांना या उपक्रमामध्ये सहभागी होऊन आपल्या आरोग्यविषयक समस्येवर मार्गदर्शन घेता येतं. गेल्या 17 दिवसांमध्ये 1 लाख लोकांनी दूरध्वनीच्या माध्यमातून ही सेवा घेतली आहे. ई संजीवनी सेवा आता भारतीय आरोग्य सेवा क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं रुळत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये ई संजीवनीमार्फत आरोग्यविषयक प्रश्नांवर मार्गदर्शन घेण्यासाठी दररोज येणाऱ्या दूरध्वनींची संख्या 8,000 पर्यंत पोहोचली आहे. सध्या हा उपक्रम 26 राज्यांमध्ये डॉक्टर ते डॉक्टर आणि रुग्ण ते डॉक्टर अशा 2 प्रकारे सुरू आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. या बातम्या आपण न्यूज ऑन AIR ॲपवर देखील ऐकू शकता. ताज्या अपडेट्ससाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता. आमचं Twitter handle @AIRNewsPune, Facebook page All India Radio News Pune आणि Marathi news Pune All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलवर.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याची अधिसूचना आज जारी करण्यात आली. या टप्प्यात 15 जिल्ह्यांमधील 78 मतदारसंघांमध्ये 7 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 20 ऑक्टोबर असून दुसऱ्या दिवशी अर्जांची छाननी होईल, तर अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत 23 ऑक्टोबर आहे. वाल्मिकीनगर इथल्या लोकसभेच्या जागेसाठी पोटनिवडणुकीची अधिसूचना देखील जारी करण्यात आली आहे. इथले मतदार लोकसभा आणि विधानसभेच्या जागांसाठीही मतदान करू शकणार आहेत. याकरता संबंधित मतदान केंद्रांवर स्वतंत्र मतदान यंत्रांची सोय करण्यात येणार आहे. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात बंडखोर उमेदवारांनी पक्षाच्या अधिकृत उमेदवारांविरुद्ध अर्ज दाखल केल्याचं दिसत आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं 9 अधिकाऱ्यांची हकालपट्टी केली असून यात राजेंद्र सिंग, वरिष्ठ नेते रामेश्वर चौरसिया आणि उषा विद्यार्थी यांचा समावेश आहे. यंदा दिवाळीमध्ये देशभर गोमयापासून बनलेल्या वस्तूंचा वापर केला जावा यासाठी राष्ट्रीय कामधेनू आयोगानं कामधेनू दीपावली अभियान हाती घेतलं आहे. याद्वारे गायीच्या शेणापासून बनलेली उत्पादनं वापरण्याला प्रोत्साहन देण्यात येणार आहे. यामध्ये दिवे, मेणबत्त्या, धूप, उदबत्त्या, स्वस्तिक चिन्ह, पेपरवेट, होमासाठीची साधनसामुग्री तसंच लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती यांचा समावेश आहे. दिवाळीच्या दिवसांमध्ये 11 कोटी कुटुंबांमध्ये गायीच्या शेणापासून बनलेले 33 कोटी दिवे लावले जावेत असं उद्दिष्ट निश्चित करण्यात आल्याचं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयानं म्हटलं आहे. अयोध्या शहरात 3 लाख दिवे आणि वाराणसीमध्ये 1 लाख दिवे लावले जाणार आहेत. यामुळे विविध गो उत्पादन उद्योगांमध्ये रोजगाराच्या संधी निर्माण होतील, पण स्वच्छता आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण करण्यास तसंच गोशाळा आत्मनिर्भर होण्यासही मदत होणार आहे. चिनी दिव्यांना पर्याय म्हणून हे स्वदेशी आणि पर्यावरणपूरक दिवे उपलब्ध होणार आहेत. मुंबई आणि मुंबई महानगर क्षेत्राच्या विविध भागात काल काही तास वीज पुरवठा खंडित झाला होता. या घटनेमागच्या नेमक्या कारणांबाबत तपास करण्यासाठी 4 सदस्यांची चौकशी समिती नेमण्यात आली असल्याची माहिती महाराष्ट्राचे ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी दिली आहे. GIS प्रणालीच्या दुरुस्तीचं केवळ 50% काम का झालं, तसंच अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठीच्या उपाययोजनाही ही समिती सुचवणार आहे. येत्या आठवड्याभरात याबाबतचा अहवाल सादर केला जाईल असं राऊत म्हणाले. दरम्यान मुंबईतली रेल्वे सेवा, पाणी पुरवठा यासारख्या अनेक महत्त्वाच्या सेवांवर परिणाम करणाऱ्या या घटनेच्या पार्श्वभूमीवर केंद्रातले काही वरिष्ठ अधिकारी मुंबईला भेट देणार असल्याचं केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री RK Singh यांनी म्हटलं आहे. राज्याच्या पॉवर ग्रीडमध्ये तांत्रिक बिघाड झाला होता, राष्ट्रीय पॉवर ग्रीड मात्र सुरळीतपणे सुरू आहे असंही सिंग यांनी सांगितलं.
केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी ग्रामीण विकास कार्यक्रम, कृषी उत्पादनांना मिळणारा वाढीव हमी दर आणि ग्रामीण भागातील पाण्याची उपलब्धता यामुळे ग्रामीण भारताचा कायापालट होत असून चालू आर्थिक वर्षात ट्रॅक्टर विक्रीत त्यामुळे वाढ होत आहे. यावर्षी प्रथमच अन्य तिचाकी आणि चारचाकी गाड्यांच्या तुलनेत ट्रॅक्टरची विक्री जास्त झाल्याची माहिती ट्रॅक्टर उत्पादक संघटनेनं दिली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या देह वेचावा कारणी या आत्मचरित्राचं पंतप्रधानांच्या हस्ते प्रकाशन. विखे पाटील यांनी शेतीकडे फायदेशीर उद्योग म्हणून बघण्याचा दृष्टिकोन दिला, पंतप्रधानांचं प्रतिपादन. देशात कोविड रुग्णांच्या संख्येत गेल्या 5 आठवड्यांपासून सातत्यानं घट, रुग्ण बरे होण्याचा दर वाढून 86.78%. आणि बिहार विधानसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकीची अधिसूचना जारी. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.